नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, सिम्पली होममेकिंगमध्ये तुमचं स्वागत आहे. माझ्या चॅनलमध्ये गृहिणीसाठी साधेपणाचे घर सांभाळणाऱ्या स्त्रियांसाठी खास ठेवले आहे. त्यासाठी स्वयंपाक, स्वच्छता, घरगुती आणि उपाय किंवा दिवसभरातील कामाचा प्रवास आणि डेली देवपूजा मी दाखवत असते. आजच्या दिवसाची सुरुवात करूया खूप साऱ्या सकारात्मक ऊर्जेने. स्त्रींनो, घर म्हणजे फक्त भिंती नव्हे, तर ती असते भावना, काळजी आणि प्रेमाने गुंफलेले जागा. सकाळची सुरुवात जितकी प्रसन्न तितकाच दिवससुद्धा आनंदी जातो आपला. घर स्वच्छ ठेवणे म्हणजे फक्त स्वच्छता नाही, तर आपल्या मनातील विचारांनाही सुद्धा थोडं थोडं हलकं करणे असते. निसर्गाशी जोडलेले घर म्हणजे सतत ऊर्जा देणारे स्थान असते. फुलं, पानं आणि मोकळा प्रकाश यामुळे घर जिवंत वाटते. घर पूर्ण आवरून घेतलेलं आहे. उंबरठ्यावर हळदीचं लेपन करून घेतलेलं आहे. तुळशीची पूजा करून दिवाबत्ती करून घेतलेली आहे. अशी ही सुंदर देवपूजा झालेली आहे. बघा, सुंदर फुलांनी सुंदर अशी देवपूजा करून घेतलेली आहे. आज आहे पिवळा रंग, आनंद, ऊर्जा आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. जणू काही सूर्याच्या किरणाप्रमाणे आपलं जीवन प्रकाशमय करणारा. फुलांमुळे मला एक पॉझिटिव्ह ऊर्जा प्राप्त होते. त्यामुळे फुलांनी जर मी देवपाट सजवलं तर मला दिवसभर घरात फ्रेश वाटते. खूप सारे आज फुलं निघालेली आहे. दिव्यात तेल आणि एक माळ ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्च, तसेच कमलात्मक मंत्र, तसेच दुर्गा सप्तशतीचा पाठ मी करून घेतलेला आहे आणि श्रीयंत्रावर कुंकुमार्चनसुद्धा करून घेतलेलं आहे. तिथे जे पाकिट दिसत आहे ते आमच्या घराच्या बाजूलाच छोटंसं देवा देवीचं मंदिर आहे. तिथे मी पाकिटचा प्रसाद आज वाटायला दिला होता. त्यामुळे एक पाकिट मी घरच्या देवीलासुद्धा अर्पण केलेले आहे. कमलात्मक मंत्र तसेच सिद्ध कुंजिका स्तोत्र म्हणून कुंकुमार्चन मी करून घेतलेलं आहे. तसेच नऊ दिवससुद्धा मी कुंकुमार्चन करून घेते. कधी लोंग, कधी गुलाबाच्या पाकळ्या, तर कधी विलायची, असं एक एक दिवस एक एक वस्तूने मी कुंकुमार्चन करून घेत असते. तर आज आहे पिवळा गुरुवार दिवस, विशेष दिवस, त्यामुळे मी कुंकू कुंकाने कुं श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करून घेतलेले आहे.
तसेच देवीला आवडणारी वस्तूपैकी ही एक वस्तू कवड्या. कवड्या आपल्या देवपूजेत पूजायचं असतं. कोणाकोणांना कवड्या देव देवपाटात ठेवणं आवडत नाही, पण कवड्या मात्र देवीला अतिशय आवडणारी आणि प्रिय अशी वस्तू आहे. प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी कवड्याची पूजा ही आपल्या घरात केली गेली पाहिजे. नित्यपूजेत मी कवड्या अशा डिशमध्ये ठेवत असते, त्यावर फूल आणि हळदी कुंकू अर्पण करते. आज आपल्याला या कवड्याची सेवा करायची आहे. कवड्या मी धुवून घेतलेल्या आहे आणि पुसून घेतल्या कपड्याने. उजव्या हातात सात कवड्या घ्यायच्या, त्यावर श्रीयंत्र स्त्रीसूक्त पठण करून घ्यायचे आहे. माझ्या घरात या सात कवड्या आणि या सात गोमती चक्र नित्य पूजेत असतात. त्यावर मी दररोज हळदी कुंकू आणि एक फूल अर्पण करत असते. तुम्हीसुद्धा आज या कवड्याची सेवा चालू करू शकता. तुमच्या देवपाटात सात कवड्या नसेल तर आजच बाजारातून घेऊन पिवळ्या रंगाच्या सात कवड्या घ्यायच्या आणि त्यावर ही सेवा करून घ्यायची आहे आणि नित्यपूजेत आपल्या सेवेत या कवड्या ठेवायच्या आहे. अशी ही आजच्या सुंदर अशा दिवसाची सुंदर अशी देवपूजा मी करून घेतलेली आहे. तर असा होता आजचा तिसरा दिवस. तुम्हाला सुद्धा पिवळ्या रंगाचा उत्साह.